नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निर्माण संकलन. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, आदरणीय महाराष्ट्र पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी, आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून गणेश उत्सवामध्ये निर्माल्य संकलन आणि त्यात त्यातून खतनिर्मिती महत्त्वाचं कार्य करीत आहे. दीड दिवसाच्या गणपती गौरी दीड दिवसाचे गणपती विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे अभियान राबवले जाते आणि हे गेल्या चार वर्षापासून चालू आहे. आता गेल्या वर्षी इथे दीड दिवसाचे कमीत कमी आठ सोळाशे ते सतराशे गणपती विसर्जन झाले होते आणि के डी एम सी महाराष्ट्र आपले जे पोलीस आहेत, डॉक्टर आहेत, पुऱ्या सुविधा म्हणजे जेवढ्या सुविधा आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत आत्तापर्यंत. मी आत्ता आज गणपती विचारा विसर्जनासाठी जे अधिकारी वर्ग आहे म्हणजे के डी एम सीचे आहेत, पोलीस आपले पोलीस निरीक्षक आहेत, अग्निशामक दल आहे, महा के डी एम सीचे आपले म्युनिसिपालिटी दवाखान्याचे जे लोक आहेत, फायर ब्रिगेडवाले आहेत, यांचे खूप आभार आहे, कारण की त्यांनी मोठ्या संख्येने तिथे त्यांचे कर्मचारी पाठवले. के डी एम सीचे मनापासून धन्यवाद.